जय हिंद मित्रांनो, नमस्कार. आत्ताच तुम्ही एक परिपत्रक पाहिलं असेल बघा. परिपत्रकमध्ये डायरेक्ट लेखी परीक्षेची तारीख डिक्लेअर करून टाकली, म्हणजे त्यांनी एक अंदाजे डिक्लेअर आहे बरं का. घाबरू नका सर्वात पहिले माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले घाबरू नका किंवा लगेच 7 तारखेला पेपर, 14ला पेपर. आता 25 तारखेला परत त्यांची मीटिंग आहे, म्हणजे 25 तारखेला मीटिंगमध्ये अजून कळेल, कारण की बऱ्याच ठिकाणचे ग्राउंडचे तारखा 7च्या पुढे जाणार आहेत, तारखा लांबत आहेत, पुढे लेट होत आहेत आणि बऱ्यापैकी ग्राउंडचे पण कंप्लीट होत आहेत काहींचे, किंवा काहींचं 1-2 तारखेपर्यंत अजून रायगड सारखे जिल्हे आहेत ते त्यांचं ग्राउंड चालू झालेलं नाही, बरोबर आहे की नाही? मग असं त्या ज्या ठिकाणी मग ते अंदाज घेतील जास्तीत जास्त. मग ज्या ज्या पोलीस शिपाई जो आहे ना 7 तारखेला, तो 14 तारखेला आणि तो त्याचा पुढचा 21 तारखेला, म्हणजे असं रविवार बघून पेपर होणार आहे, संडे बघून, अशा पद्धतीने पेपर आहे. म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका की लगेच प्रॅक्टिस करताना लगेच सर आता पेपर आला, प्रेशर आला, ग्राउंड, कारण तुमचे ग्राउंड चालू आहे. बिंदास राहा रे मित्रांनो. तुमचा हा जो पेपर आहे ना हा 7 तारखेला थोडीशी कमी शक्यता आहे किंवा 7 तारखेला होण्याची बी शक्यता आहे. पण तुमची इतक्या दिवसाची प्रॅक्टिस आहे, तुम्ही अजिबात आता येणारे जे विद्यार्थी ग्राउंड देणार आहेत त्या ग्राउंडमध्ये तुमचा कुठलाही इफेक्ट जाणला नाही पाहिजे की बा नुकसान झालं नाही पाहिजे की 7 तारखेला पेपर डोक्यात ते ठेवशील की माझा 7ला पेपर, माझा अभ्यास नाही, हे नाही, अभ्यास नाही, ते पुढची गोष्ट आहे. आता जी तुझ्याकडे ग्राउंड आहे ना ते, कारण की आधी बोललो होतो, लक्ष दे, कारण की कसं राहतंय शेवटी माणसावर जेव्हा बीतते ना तेव्हाच कळतं. आधी मी तुला बोललो होतो की माझ्या विद्यार्थ्यांना, ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांनाही बोलत होतो मी की दादा म्हटलं पेपर ग्राउंड झाले की लगेच पेपर होतील, लगेच होतील. कारण की काय होतं, इतके दिवस कोणी थांबत नाही, लगेच कोणी थांबत नाही इतके दिवस की बा पेपर ग्राउंड घेऊन घ्यायचा. पोलीस भरतीचा इतिहास आहे की 2-4 महिने थांबायचा, असं नाही होत, लगेच ग्राउंड नंतर लगेच पेपर होतो. म्हणून 7 आणि 14, चालकचा 14ला म्हणताय, चालकच्या तोपर्यंत ग्राउंड आवडले जातील, हा मान्य आहे. आणि आता मुंबईवाल्यांचा विषय उरला सर, म्हणजे हे CP आम्ही जिल्हे आम्ही मुंबईला भरला, आमचं तर काही नाही. तुमचं जेव्हा जेव्हा ग्राउंड चालू होईल ना, तुमचं ग्राउंड चालू होऊन ज्या दिवशी ग्राउंड एंड होईल ना, तुमचं 8 दिवसात लगेच तुमचा पण पेपर होणार आहे. म्हणून तुम्ही हा गैरसमज करू नका घेऊ मित्रांनो की बा आमचा पेपर आमचं न मुंबईवाल्यांचा काय येते हे झालं का. आता बघा CPचं आणि CP आणि चालक हे झालं, कारण की सप्टेंबरला ट्रेनिंग सेंटर खाली होतं. या विद्यार्थ्यांची प्रोसिजर डॉक्युमेंट मेडिकल हे करून ऑगस्टपर्यंत कंप्लीट करून यांना सप्टेंबरला जॉईनिंग आहे, लगेच जॉईनिंग आहे सप्टेंबरला, हो हे पण कन्फर्म आहे. आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गोष्टीची सत्य अपडेट देत असतो, अजिबात असं फेकाफेकी आपल्याला काम जमत नाही भाऊ, जे आहे ते आहे. कारण की तुम्ही जेवढ्या विश्वास ठेवलाय ना ते तेवढा तुम्हाला तर हे माझं कामच आहे तुम्हाला वेळोवेळी अपडेट देणं. मग 7 आणि 14 फिक्स राहा, एक काम करा, 7-14 एकदम फिक्स मध्ये ठेवा, हा आमचा 7ला त्यानुसार प्रॅक्टिस करा भाई, बलवू नका. कारण की आता 7, आता तुम्ही म्हणणार सर आम्ही एवढं 7 8 10 12 दिवसात काय काय अभ्यास करणार, काहीच नाही, फक्त पेपर सोडवणे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, चालू घडामोडीचं पुस्तक वाचणे, याच्या पलीकडे काही नाही दादा. म्हणून तुम्ही जेवढ्या विद्यार्थ्यांना होईल शक्य होईल तेवढ्या प्रॅक्टिस करा आणि ग्राउंड ज्याचं बाकी आहे ग्राउंडवरती फोकस करा, कारण ग्राउंडचे बी मार्क मेन आहेत, दोघी मार्कांमुळे मेरिट लागणार आहे. बघा किती फास्ट प्रोसिजर होते, यालाच तर म्हणतात पोलीस भरतीचं. कारण की तुम्ही माझ्याबाबत विचार करू नका, पाऊस आणि पाणी मुंबईवाले, तुमचं एकदा ग्राउंड चालू झालं तर पाऊस किती बी मोठा पाऊस पडला, पार ढगफुटी बी झाली तर तुमचं ग्राउंड बंद होणार नाही. ह्या अशा प्लॅनने असेल, कारण सरकारच्या नादी लागायचं नाही, सरकार काही करू शकतं. आणि तेच त्या पोलीस डिपार्टमेंट म्हणतात की पोलिसांच्या नादी लागू नका, कारण की पोलिसांची दोस्ती बी चांगली नाही, दुश्मनी बी चांगली नाही असं. तर म्हणून तुम्ही ते समजू त्या क्षेत्रात तुम्ही जात आहेत आणि ते कशाही पद्धतीने ऍडजस्ट करतील, तुमचं ग्राउंड घेतील आणि घेत आहेत ते ग्राउंड, बरं का, लक्ष द्या, घेत आहेत ग्राउंड. म्हणून जेणेकरून 7 आणि 14 बेस्ट चांगलं आहे, लवकरात लवकर तुमचं आयुष्याचा पुढे मोकळं होऊन जाणार, पुढच्या मार्गांना मोकळं होऊन जाणार, जे होतंय चांगलं होतंय. अजून काही डाऊट असतील तर कमेंट करा. आपण रात्री 9च्या सेशनला तर याच्यावर बोलणार आहोत. रात्री 9 वाजता रोज लाईव्ह आपण राहणार आहोत, त्या 9 लाईव्ह सेशनमध्ये आपण बोलणार आहोत कशा पद्धतीने काय करायचं. मित्रांनो अजून काही डाऊट असतील तर कमेंट करा, घाबरू नका. लाईक सबस्क्राईब करू वाटलं तर कर, कारण की असं नाही की दादा तुला वाटलं की सबस्क्राईबसाठी किंवा व्ह्यू लाईकसाठी बनवून, लाईक तर मी कधी म्हणत बी नाही, लाईक कर, गरज नाही, कारण चांगलं कार्य केल्यावरती आपोआप विद्यार्थी सबस्क्राईब करतात. आणि मी माझं काम चांगलं ठेवणार, चालू ठेवणार, इथून पुढे पुन्हा चालू ठेवणार, जेवढं माझ्या तर शक्य होईल तेवढं ग्राउंड लेवलला जाऊन अशा अपडेट तुम्हाला पुरवणार. मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओत मित्रांनो, जय हिंद.